तर पहा की मेन महत्त्वाचा मुद्दा आजचा काय आहे, तर आज आपण पाहूयात की बाबा विठ्ठल विठ्ठलाविषयी चार कथा झालेल्या आहेत. म्हणजे नेमकं विठ्ठल पंढरपुरात कसे आले आणि कधी आले, कोणत्या काळी आले आणि काय नेमकं काय झालं प्राचीन काळी. द्वापार युगाच्या अंती विठ्ठल पंढरपुरामध्ये आले आणि ही कहाणी याचे अनेक अभ्यासकारांनी अभ्यास केलेला आहे. तर ग्रंथलेखक राची धेंडे यांनी एका ग्रंथात लिहिलेलं आहे. हा ग्रंथाचं नाव आहे महासमन्वयक ग्रंथ. त्यात सांगितलेलं आहे की बाबा द्वापार युगाच्या अंती ज्यावेळेस स्कंद पुराणानुसार विठ्ठल पंढरपुरात आले त्यावेळेस जे इंद्रायणी आज ज्या नदीचं नाव आहे त्या नदीचं प्राचीन काळी वेगळंच काहीतरी नाव होतं आणि त्या नदीच्या काठी आश्रम बांधले आणि आश्रम बांधले असताना त्यांनी आश्रमामध्ये स्वतःच्या आईवडिलांची सेवा करत असत. स्वतःच्या आईवडिलांची सेवा करत असताना त्यांना श्री कृष्ण परमात्मा प्रसन्न झाले आणि हे स्कंद पुराणानुसार आहे. तर स्कंद पुराणानंतर आणखी दुसरा भाग असा की बाबा पंढरपुरात आले, मूर्ती स्थापना झाली, मग त्या काळीपासून विठ्ठलांचा जय जयकार जयघोष चालत होता आणि त्या काळपासून विठ्ठलाला यात्रा वगैरे भरण्याला सुरुवात झाली. आणि विठ्ठल हे एक संत ज्ञानेश्वर माऊलीपासून जे निळोबारायापर्यंत जे संत आहेत ते विठ्ठलांचे अनेक अवतार आहेत. तर त्याही पलीकड जर पाहायला गेलं तर विठ्ठलाचं नाम कधी कधी किती अनेक कितीतरी कीर्तनकार विठ्ठलाचं नाम घेतात. विठ्ठलाचं नाम घेताना कीर्तनामध्ये तुम्ही पाहिलं असेल तर कीर्तनामध्ये ते उड्या मारतात मोठमोठ्याने, म्हणजे त्यांच्या शरीरामध्ये एवढ्या प्रमाणामध्ये मो एवढ्या मोठ्या प्रमाणात ऊर्जा येते. तर ती ऊर्जा येते, त्या ऊर्जेत का येते? कारण तर ज्यावेळेस तुम्ही विठ्ठल विठ्ठल नाम घेता तर जसं ड ठ ठ म्हणता ठल ठल, तर तुमच्या या डोक्यामधून एकदम झटका लागल्यासारखं होतो, म्हणजे शरीरात ऊर्जा येत जाते आणि त्यामुळे कुठलाही रोग तुमचा हार्ट अटॅक असेल, हृदयविकाराचा झटका असेल, कुठलाही आजार होत नाही.
आणि कुठलाही आजार होत नाही, तर त्यामागचं विठ्ठल विठ्ठल नाम जपाचं कारण आहे. आज आपण पाहतो पंढरपूरला जात असताना वारकरी पायी एवढं चालतात तरी पण त्यांना कुठलंही दुःख नसतं. त्यानंतर वारकऱ्यानंतर कुठलाही कीर्तनकार उड्या मारू मारू कीर्तन करतो, कारण तर विठ्ठलाचा एक हात असा आणि एक हात असा आहे, तर त्यामुळे कुठलाही आजार होत नाही. आणि विठ्ठलाने सुद्धा सांगितलेलं आहे की विठ्ठलाच्या नामामध्ये जर एवढी ताकद असेल तर विठ्ठलाच्या दर्शनाने आणि हुबेहूब विठ्ठलाच्या मूर्तीचं आपल्या दृश्य डोळ्यानं पाहिल्यानंतर आपल्या जन्माचे पातक फिटणार.